हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 26 नोव्हेंबरला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं आणि या उत्पत्ती एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर हे व्रत केल्यामुळे भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्याचप्रमाणे या व्रतामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि म्हणूनच तिला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. त्याचबरोबर माता एकादशीच्या दिवशी यांनी महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व व्रतांमध्ये या एकादशीच्या व्रताचं विशेष महत्त्व मानलं जातं. या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापं नष्ट होतात आणि यासोबतच अनेक पिढ्यांमधील पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो. त्याचबरोबर ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं असेल तर अशांनी उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. या एकादशी देवीचा जन्म झाला होता म्हणून तिला उत्पन्न किंवा उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवारी उत्पत्ती एकादशीला तुम्हाला इथे अर्पण करायचं आहे 1 रुपयाचं एक नाणं. हे नाणं अर्पण केल्यामुळे एका रात्रीतून तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल आणि पुढील 35 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघराची स्वच्छता तुम्हाला करून घ्यायची आहे. देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतर भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंना केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळी पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होत असतं की आपण पैसे कमवण्यासाठी भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कितीही मेहनत केली तरी सुद्धा आपल्या मेहनतीनुसार फळ आपल्याला मिळत नाही.
ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की कुंडली दोष किंवा वास्तुदोषामुळे असं होत असतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होत असतं की आपल्याकडे कष्ट करून पैसा येतो सुद्धा, पण आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो पैसा घरातनं आपल्या हातातनं निघून जात असतो. कमाईपेक्षा आपला पैसा जास्त खर्च होत असतो आणि त्याचबरोबर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज होत असेल, कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल पण ते कर्ज फेडण्या इतके पैसे तुमच्याकडे येत नसतील किंवा ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल तर 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. आता फक्त हा उपाय केला आणि लगेचच तुमच्याकडे पैसा आला असं होणार नाही, पण हा उपाय केल्यामुळे तुमच्यावरती देवी लक्ष्मी ही नक्कीच प्रसन्न होईल. तुम्ही जे काही कष्ट, मेहनत, प्रयत्न करत आहात तर त्या कष्टाला आणि मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील आणि तुम्हाला कधीही पैशांच्या आर्थिक अडचणी या येणार नाहीत. तर हा उपाय केल्यामुळे कुंडलीतील ग्रहदोष जे आहेत तर ते मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. 1 रुपयाची तुम्हाला 3 नाणी घ्यायची आहेत. 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि हे 1 रुपयाची 3 नाणं जी आहेत तर ती सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि तेल आणि तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायचे आहेत. दोन्ही साईडला तुम्हाला हळद जी आहे तर ती त्या नाण्यांना लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती 1-1 रुपयाचे 3 नाणी जी आहेत तर ती ठेवायची आहेत. त्यानंतर त्या नाण्यांना हळदी कुंकू अक्षदा फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर जपमाळ नसेल तर 5 मिनिटं तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ती नाणं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायची आहेत. त्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर काय करायचं आहे, त्यामधलं जे 3 नाणी आहे तर त्यातलं एक नाणं तुम्हाला घेऊन एखाद्या पेपरमध्ये पॅक करायचं आहे आणि ते तुमच्या पर्समध्ये तुम्हाला तुमच्यासोबत नेहमी ठेवायचं आहे.
तर ते कधीही तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. हे नाणं तुमच्या पर्समध्ये असल्यामुळे तुमच्याकडे चोहोबाजूनी पैसा येत राहील, लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. यानंतर दुसरं नाणं जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे नाणं तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. हे नाणं घरामध्ये ठेवल्यामुळे घरातील गरिबी दरिद्री दूर होते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि त्यामुळे तुम्ही हे नाणं अशा पद्धतीने पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. यानंतर यातलं जे शेवटचं नाणं जे प्लेटमध्ये राहणार आहे तर ते नाणं तुम्हाला तुमच्या प्लेटमध्ये जे असणार आहे तर ते तांदूळ आणि ते नाणं घेऊन तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला देवीच्या किंवा एखाद्या देवताच्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्या मंदिरामध्ये तुम्हाला ते घेऊन जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला त्या मंदिराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये हे तांदूळ ठेवून त्यावरती जे नाणं आहे तर ते अर्पण करून यायचं आहे. हे नाणं अर्पण करून आल्यानंतर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला गेला आहे, तोच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.